आमच्या ह्या कुक्कुटपालन प्रशिक्षण केंद्रामध्ये आम्ही साधारण 5 दिवसाचं नियोजितप्रमाणे आम्ही प्रशिक्षण आयोजित करत असतो आणि ह्या प्रशिक्षणामध्ये जे कोणी तरुण मित्र आहेत किंवा महिला आहेत किंवा ज्या कोणाला ह्या प्रशिक्षणामध्ये भाग घ्यायचा आहे किंवा याला हा व्यवसाय सुरू करायचा आहे, अशा लोकांसाठी हे प्रशिक्षण अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि या प्रशिक्षणामध्ये आम्ही तुम्हाला इत्यंभूत पोल्ट्री फार्मिंगबद्दल माहिती देऊ. म्हणजेच जसं की ब्रॉयलर फार्मिंग हा जो कन्सेप्ट आहे, तर ब्रॉयलर कोंबड्या कुठून विकत घ्याव्या, ब्रॉयलर कोंबड्यांना कुठलं खाद्य लागतं, त्यांचं मॅनेजमेंट कसं करायचं, हे आपण त्या प्रशिक्षणात सांगत असतो. या व्यतिरिक्त आपल्याकडं कमर्शियल लेअर म्हणजे व्हाईट लेघॉर्न ह्या कोंबड्या आहेत आणि ह्या कोंबड्या पिंजऱ्यामध्ये आपण कशा ठेवाव्या, पिंजऱ्यामध्ये ठेवल्यानंतर यांना खाद्य कुठल्या प्रकारचं द्यायचं, अंडी कधी जमा करायची, याची आम्ही तुम्हाला माहिती देतो. या व्यतिरिक्त बऱ्याच वेळेला मी बघितलं की लोकांमध्ये आज गावरान कुक्कुटपालन, ज्याला आपण परसातील कुक्कुटपालन म्हणतो, याच्यासुद्धा माहितीबद्दल आम्हाला बरेचसे लोक विचारत असतात. तर मग कुठलं ब्रीड आपण नेमकं निवडलं पाहिजे, मग ते सोनाली निवडायचं का कावेरी निवडायचं का वनराजा निवडायचं, ही सुद्धा आम्ही तुम्हाला माहिती देत असतो. ह्या कोंबड्या अंडे जे देतात, गावरान कोंबड्या अंडे, तर ह्या अंड्याचं मार्केट कुठं आहे, ह्या कोंबड्या अंडे नेमके कुठे देतात, ह्या अंडे कसे उचलायचे, ही सुद्धा आम्ही ह्या प्रशिक्षणामध्ये शेतकऱ्यांसाठी माहिती देतो. बऱ्याच वेळेला मी बघितलं की शेतकऱ्यांना कोंबड्यांना येणारे आजार याच्याबद्दल लोकांमध्ये एक वेगळ्या प्रकारची भीती बसलेली आहे. तर कोंबड्यांमध्ये आजार येऊ नये त्यासाठी काय काय काळजी घेतली पाहिजे ही सुद्धा माहिती आम्ही ह्या प्रशिक्षणात देतो. कुक्कुटपालनामध्ये मार्केटिंग जो महत्त्वाचा विषय आहे, म्हणजेच कोंबड्यांना कट करणे किंवा ड्रेसिंग करून आपण कोंबड्या विकतो, तर ड्रेसिंग करताना सुद्धा सायंटिफिक पद्धतीने कोंबड्या कशा कापायच्या आणि ड्रेसिंग युनिटमध्ये आपण पक्ष्यांना कसं ठेवून त्यांना चांगल्या चांगल्या प्रकारे हेल्दी किंवा आपण त्याला म्हणतो की स्वच्छ कुक्कुटपालन मांस उत्पादन आपण या प्रशिक्षणामध्ये सांगत असतो. आमच्याकडे एक छोटंसं बॅकयार्ड युनिट आहे, जे खास करून महिलांसाठी विशेषतः घरगुती त्या घरच्या घरी रोजचे साधारण एक 200-300 रुपये कसे कमवतील या प्रकारचं सुद्धा आम्ही आमच्याकडे एक युनिट उभं केलेलं आहे. या प्रशिक्षणामध्ये आम्ही बँकवाले जे लोक आहेत त्या लोकांना बोलवतो, जे तुम्हाला बँकेचं लोन मिळण्यासाठी मदत करतील. या व्यतिरिक्त शासनाच्या विविध योजना आहेत आणि अनेकदा ह्या शासनाच्या योजना आपल्यापर्यंत पोहोचत नाही, तर ह्या प्रशिक्षणामध्ये ते शासनाचे लोकही येतील आणि ते तुम्हाला योजनांची माहिती देतात. अनेकदा आम्ही बघितलं की लोकांना भांडी कुठे विकत घ्यायची, वॅक्सिन कुठं आम्हाला विकत मिळणार, पिल्लं कुठं विकत मिळणार, ही सुद्धा माहिती देण्यासाठी आम्ही या प्रशिक्षणामध्ये तुम्हाला मदत करतो. आणि अनेकदा जे